कार्ड बघा, युवाधार निघालं पाहिजे.
बांधवांचं मनापासून स्वागत आहे. आज हा आरक्षणाचा लढा आपण गेले सत्तर वर्ष लढत आहोत, पण या आरक्षणासाठी बरे सरकार आले, सरकार गेले, पण हा लढा काही थांबला नाही. पण आता हा वनवा पेटलेला आहे. हा वनवा आरक्षण घेतल्याशिवाय शांत व्हायचा नाही. त्यामुळं प्रत्येकाला आवर्जून विनंती आहे. आज ईटकळ मधून हा मोर्चाची सुरुवात तुळजापूर तालुक्यामध्ये झालेली आहे. नेहमीच तुळजापूर हा लढवय्यांचा जिल्हा तालुका म्हणून आपण सर्वश्रुत आहोत. त्यामुळं हा वनवा ईटकळ मधून पेटलाय. हा वनवा असाच अविरत जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत चालू ठेवायचा आहे. आपले समाज बांधव महाराष्ट्रामध्ये असंख्य हजारो ठिकाणी उपोषण करत आहेत. त्याचमध्ये चौदा पंधरा दिवस झाला आपला हा बंधू दीपक बोराडे भाऊ आपल्यासाठी आरक्षणाचा लढा लढत आहेत. सगळ्या समाज बांधवांनी ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभा राहायचं आहे. अनेक लोक इथे होत आहेत.
या सरकार आपल्या धनगर समाजा बांधवाला पाळण्यासारखं होत. अनेक आपले तरुण बांधव हे याच्यासाठी आत्महत्या केल्या. आत्महत्या करून देखील या शासनाला कळत नाहीये. अनेकदा आपण आंदोलन केलं, अनेकदा आपण रस्ता रोको केले, पण या शासनाला कुठल्याही प्रकारची आपली दखल घ्यावी घ्यावी अशी वाटत नाहीये. ही शेवटचा लढाई बांधवांनो, आता नाही तर कधी नाही. आपली एकजुटी अशी दाखवावी लागेल. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मतदानाच्या रूपामध्ये सर्व बांधवांनी या शासनाच्या गांड
आज धनगर समाजाच्या वतीने ईटकळ येथे पुकारलेल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झालेले आमच्या समाजाचे नेते दीपक भाऊ घोडके.
आज ईटकळ इथे पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव, उद्योगपती, सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सदस्य व माझ्या सर्व धनगर बांधवांनी येथे येऊन प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात येथे रस्ता रोको केलेला, आंदोलन केलेलं आहे. पंधरा दिवसापासून दीपक भाऊ बोराडे जालना इथं उपोषणाला बसलेले आहेत. सरकारचं शिष्टमंडळ कधी भेटतंय कधी नाही. सरकारवर प्रचंड नाराजी आहे इथं. मी जरी भारतीय जनता पार्टीचं काम करत असलो तर जो न्याय मनोज जरांगे यांना दिला तो न्याय दीपक भाऊ बोराडे यांना का दिला गेला नाही? यामुळं आत्ता फक्त दहा पाच टक्के.
जागा झालाय, आणखीन वाडी वस्तीतला समाज जर जागा झाला, आम्ही फक्त मत देतोय आणि आमच्या चोर वाटा पाऊल वाटा त्यांना आमच्या आमच्या कामाला चाललोय. या पुढं तुम्ही जर आम्हाला आमच्या आरक्षणामध्ये बेदखल कराल तर तुमच्या खुर्च्या, तुम्ही पदावरच्या खुर्च्या असतील आणि धनगर समाजाचा युवक शिकून त्या शासकीय खुर्च्या असेल, सगळ्या तुमच्या येणाऱ्या खुर्च्या आम्ही खाली केल्याशिवाय सोडणार नाही. मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहोत. मल्हारराव होळकर दिल्लीच्या बादशाला उठ म्हणलं की उठायचा आणि बस म्हणलं की बसायचा. या प्रशासनाला, या व्यवस्थेला आम्ही एक दिवस उठ म्हणलं की उठावं लागेल, बस म्हणलं की बसावं लागेल आणि गांडी खालच्या खुर्च्या तुमच्या काढून घेतल्याशिवाय आम्ही एक दिवस सोडणार नाही. हे होळकर बांधवाचं माझं हे मनोगत मी इथे व्यक्त करतो. जय हिंद, जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आज तुळजापूर तालुका सकल धनगर समाज बांधव यांच्या वतीनं ईटकळ येथे सोलापूर हैदराबाद नॅशनल हायवे अडवून सकल धनगर समाज बांधवांनी या ठिकाणी सरकारला इशारा दिला आहे. आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे, गेल्या पंधरा दिवसापासून आमचे नेते धनगर समाजाचे मल्हार योद्धे आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांचं अमरण उपोषण जालन्यामध्ये सुरू आहे. चोवीस तारखेला सरकारला इशारा सभा जालन्यामध्ये धनगराच्या लाखो समाज बांधवांनी दिली होती, पण सरकार आज सुद्धा त्यावर निर्णय घ्यायला तयार नाही. म्हणून सरकारला आज चक्काजाम आंदोलन करून इशारा देण्यासाठी सकल धनगर समाज बांधवांनी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून तुळजापूर तालुका सकल धनगर समाज बांधव यांच्या वतीनं ईटकळ येथे रास्ता रोको आंदोलन करून सरकारला आम्ही या ठिकाणी इशारा दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर समाजाला एस टी आरक्षण दिलं आहे, त्याची अंमलबजावणी करावी एवढीच मागणी आज आम्ही या ठिकाणी सरकारकडे करतो आहोत. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आपण धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. आज आम्ही पक्ष ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीने धनगर समाजाला गेली साठ वर्ष फसवलं, म्हणून भाजप शिवसेनेच्या सरकारला आम्ही सत्तेवर बसवलं आणि हे सरकार सुद्धा आमच्या भावनाशी खेळणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन धनगर समाजाच्या तरुणांनी हातात घेतलेलं आहे. येणाऱ्या काळात जर दीपक भाऊच्या तब्येतीला काही जरी झालं तर धनगर समाज मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, मायबाप सरकार, हा धनगराचा मुद्दा ऐरणीवर आलाय, आता धनगराच्या पोराचा विद्रोह आणि उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती तुम्हाला आहे की तात्काळ धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आपण करावी, अन्यथा धनगर समाजाच्या रोषाला येणाऱ्या काळात मुंबईच्या दिशेनं हा धनगर समाज जाणार आहे. त्याच्यामुळे सरकारला हा इशारा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.
आज आज आपण इथे सकल धनगर समाज तुळजापूर तालुक्याच्या वतीने एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी जे पंधरा दिवसापासून आपले मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे जालना इथे उपोषण करत आहेत, आमरण उपोषण, त्यांना पाठिंबा आणि आपल्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी ही सरकारला आज आपण इशारा दिला आहे. चोवीस तारखेला लाखोच्या संख्येने जालना जालना इथे मोर्चा झाला, परंतु अद्याप सरकारने त्यावर कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही. ज्याप्रमाणे आपले कट्टर धनगर यांनी म्हणल्याप्रमाणे सात बारा तर आमच्या नावावर आहे, परंतु ते कब्जात नाही, तर सरकारने तात्काळ ते आम्हाला सात बारा नावावर आहे तर कब्जा पण आमचा द्यावा, हीच आमची विनंती आहे फडणवीस सरकारला. आणि फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदाला बारामती मध्ये आमच्या समाज बांधवांना सांगितले होते की आतापर्यंत मी संपूर्ण अभ्यास केला आहे, मला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला आरक्षण देतो, तुमची अंमलबजावणी करतो, परंतु आजपर्यंत साडेचारशे ते पाचशे कॅबिनेट झाल्या, आजपर्यंत अजून कसला अभ्यास चालू आहे? फडणवीस साहेब, आता तुम्ही म्हणताय समिती गठन करू, ही करू, अभ्यास तर दोन हजार चौदाला संपला होता. तर आमची एकच विनंती आहे की महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज तुम्हाला तुमची सत्ता आणण्यासाठी रात ना दिवस झगडला, तुमच्यासाठी प्रयत्न केला आणि तुमची सत्ता आणून दिली. तर आता आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे दिलेला शब्द आहे त्याप्रमाणे त्या त्याप्रमाणे वादा पूर्ण करून आम्हाला एस टीची अंमलबजावणी करावी, नाहीतर यापुढे आम्ही मुंबई पूर्ण जाम करू आणि आमचं हक्काचं आरक्षणाची अंमलबजावणी करून घेऊ, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय मल्हार.
आजपर्यंत धनगर समाजाचा एक इतिहास राहिलेला आहे. या इतिहासामध्ये इंग्रज इंग्रजांना देखील मल्हारराव होळकरांनी सळो की पळून करून टाकलं होतं. त्याप्रमाणे आज या ठिकाणी धनगर समाजाचा हा शेवटचा लढा म्हणून धनगर समाजाच्या प्रत्येक पोरामध्ये, प्रत्येक पोराच्या मनामध्ये एस टी आरक्षणाची खदखद आहे आणि ही खदखद या आरक्षणाच्या माध्यमातून आज दीपक भाऊ बोराडे यांच्या यांना पाठिंबा देऊन ज्या पद्धतीनं दीपक भाऊ आम्हाला आश्वासित करतील त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये जर दीपक भाऊने आम्हाला सांगितलं की बांधवांनो आपल्याला मुंबईकडे कूच करायचं आहे, तर आम्ही शंभर टक्के दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देऊन आमच्या तालुक्यामधून, आमच्या जिल्ह्यामधून जितक्या ताकदीनं आम्हाला येता येईल आमचे मेंढरं, बकरे, घोडे हे सर्व काही घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहोत. आणि आम्हाला सरकारला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो. आज फडणवीस साहेबांना सांगावं असं वाटतं की आज हा महाराष्ट्र अस्थिर झाल्यासारखं वाटतंय. आज आपण कसल्याही परिस्थितीमध्ये धनगर समाजाचा अभ्यास त्या ठिकाणी या एक दोन दिवसामध्ये संपून टाकावा आणि धनगर समाजाच्या आमच्या लेकरामध्ये एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट देऊन आमच्या धनगर समाजाच्या त्या ठिकाणी आपण अंमलबजावणी करावी, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो.
साठी आणि मुख्य करून आपल्याला कुठेतरी कायदेशीर आपल्याला प्रोटेक्शन मिळण्यासाठी, कारण आपल्या धनगर बांधवांना बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी काहीतरी काहीतरी जर अन्याय होतो, कुठेतरी धनगराचं मेंढरू कुणाच्या तरी शेतात गेलं की त्याला माय बहिणीवर शिव्या दिल्या जातात, म्हणून कायद्याचं देखील प्रोटेक्शन आपल्याला भेटलं पाहिजे. म्हणून सरकारला कळकळीची विनंती आहे, आम्हाला एस टी आरक्षण ऑलरेडी आहे, शेत जमीन आमच्या नावानं आहे, फक्त आम्हाला व्हायला दिली जात नाहीये, त्या प्रकारे आमचं त्याच्यावर अंमलबजावणी केली जात नाहीये. अंमलबजावणी करा जेणेकरून एस टी आरक्षणाच्या सगळ्या गोष्टी आम्हाला लागू होतील आणि कायद्याचं जे संरक्षण आहे ते देखील माझ्या भोळ्या भाबड्या धनगर समाजाला लागू होईल. मी एवढं बोलतो आणि फक्त धनगर समाजाला एकच आवाहन करतो, रगील धनगर हो, जागे व्हा. तुमच्या धमन्यांमध्ये यशवंतराव होळकरांचं आणि अहिल्यादेवी होळकरांचं सळसळत रक्त आहे, राज्यकर्ती जमात आहे, परंतु त्यावेळेस देखील आणि आज देखील समाजासाठी लढणारी जात आहे आपली. बारा ज्योतिर्लिंगांचा विद्या उद्धार करण्यासाठी स्व खर्चातून माझ्या मातेनं खर्च केला होता, म्हणून ही जमात एका काळी राज्यकर्ती असणारी जमात आज मेंढपाळा मागं आहे. म्हणूनच या जमातीला कुठेतरी शिक्षणासाठी आरक्षणाची गरज आहे. सरकारला देखील माझी विनंती आहे, सर्व धनगर बांधवांना मी विनंती करतो की दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीमागे अखंड ताकद लावून उभे राहा. दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कट्टर हिंदू रग्गल धनगर आहेत, नाद करती का धनगरांचा. रगील धनगराचा दणका, रगील धनगराचा दणका, कट्टर हिंदू रग्गल धनगर आहेत. येळकोट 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 येळकोट.
ओ दादा जरा मागे
सगळं सगळं घेतो भाऊ.
बसा जरा, बसा बसा साईड बसा ये. हो घोषणा द्या की.
येळकोट येळकोट अरे येळकोट येळकोट. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे या सरकारचं करायचं का? या सरकारचं करायचं का? अरे या गेंड्याच्या ताकदीच्या सरकारचं करायचं का? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट. बिरोबाच्या नावानं पार्वती पतये हर हर भवानी भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
घेऊन ये की.
आले बा, लाईट लाईट आली.
येस, शिकलो तर काही शिकतात, ते वर जातात आणि समाजाला विसरतात, हा विषय वेगळा आहे. परंतु संघटित भरपूर होतोय, परंतु शिकण्याची भूमिका कमी आहे आणि संघर्ष करण्यासाठी समाज एकत्र आहे, परंतु संघटनात्मक वृत्तीची कुठेतरी कमतरता आज आपल्यामध्ये आहे.
हा बोला की. इटकळा इटकळा मोर्चात माईक घेऊन हा करतो परत.
आज तुळजापूर तालुक्यामध्ये धनगरांचा आपण जर जनगणना केली, जनगणना केल्यानंतर धनगरांची टक्केवारी काढली तर जवळपास धनगर समाज हा एकोणीस ते पंचवीस टक्क्याच्या मध्ये या तुळजापूर विधानसभेमध्ये अस्तित्वात आहे.
पॉईंट रिसीव्ह करून घ्या. नाही घेतले घ्या म्हणलं.
हा आजपर्यंतचा अभ्यास या अनेक जातीवरती काम करणाऱ्या संघ संघटनांनी काढलेला आहे. मग मला विचारायचं आहे की तुळजापूर समाजामध्ये फक्त माझा एवढाच धनगर समाज आहे का? मग आम्ही कुठे चुकतोय? तर आमच्यामध्ये संघटनात्मक कौशल्य नाहीये. या सरकारचं करायचं काय? तुम्ही घोषणा देताय, परंतु काम आपल्याला ऍक्च्युअल करावं लागेल. अनेक जण प्रश्न उपस्थित करतो, अरे धनगरांचे छप्पन आमदार झाले पाहिजे, धनगरांचे शंभर आमदार झाले पाहिजे. मला फक्त सांगायचं आहे तुम्हाला, मी काय मोठा नेता नाहीये, परंतु एक भूमिका मी एक सुशिक्षित तरुण असल्यामुळे मला मानणं गरजेचं आहे की आपल्या लोकांमध्ये सर्वप्रथम नेता होण्या अगोदर संघटित होणं गरजेचं आहे. जोपर्यंत संघटित होणार नाही तोपर्यंत धनगर आरक्षणाचा मार्ग आपल्याला मोकळा होणार नाही. एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांसमोर माझ्याकडून दोन शब्द चुकले असतील तर त्याची क्षमा आणि दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या, जय मल्हार.
धन्यवाद भैया, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. महत्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा शब्द आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे तुम्ही या ठिकाणी सांगितलं. आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना, अरे आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना, तुम्हें यहाँ कोई देगा इस धोखे में मत रहना. अरे इस देश के जर्रे जर्रे में तुम्हारा भी एक हिस्सा है, अरे इस देश के जर्रे जर्रे में तुम्हारा भी एक हिस्सा है, दुआ करो तुम्हें कोई देगा इस धोखे में मत रहना. बांधवांनो, आपल्याला कोण देईल याचं वाट पाहू नका, यापुढे आपल्याला संघटित होऊन संघर्ष करायचा आहे. यानंतर मी बोलण्यासाठी विनंती करतो संजयजी घोडके यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी दोनच मिनिटांमध्ये मोर्चाला संबोधित व्हायचं आहे. सर्वांनी दोन दोन मिनिटात आपलं मनोगत पूर्ण करायचा वेळ भरपूर झालेला आहे. बरेच मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत.
आज इथे जमलेल्या सर्व समाज बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. मित्रांनो, जालना येथे आपले धनगर समाजचा मल्हार योद्धा गेल्या पंधरा दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे.
हां
त्यांना पाठिंबा म्हणून सकल धनगर समाज तुळजापूर तालुक्याच्या वतीने आपण इथे जमलेलो आहोत.
हां
मित्रांनो, हा सरकार दुजाभाव करत आहे.
okay okay thank you thank you.
एका समाजाला हा एक नाही, दुसऱ्या समाजाला एक नाही. त्यासाठी आपल्याला या मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला इशारा द्यायचा आहे की गाव निहाळ होंगडी बैठकीच्या माध्यमातून आपल्याला मुंबईकडे मुंबईकडे जायचं आहे आणि मुंबई जाम केल्याशिवाय या सरकारकडून एसटीचं आरक्षण आणल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. त्याचबरोबर जर सरकारनं आमची भूमिका दोन दिवसामध्ये आम्हाला आम्ही ऑलरेडी एस टी मध्ये असताना सुद्धा हे सरकार देत नाही. त्या सरकार या समाजाचं कुठंच काय नसताना सुद्धा हे सरकार त्यांना आरक्षण देतंय. आणि हे असं काय केवळ हे आपल्या समाजामध्ये एकी नसल्यामुळं हे सरकार आपल्याला कमी लेखत आहे. का करता या मोर्चाच्या माध्यमातून या धनगर समाजाला आवाहन करतो की तुम्ही जे काय आपल्या समाजामध्ये नेते मंडळ असतील तरी गावागावा बैठकी घेऊन मुंबई असेल किंवा दिल्ली असेल हे जाम केल्याशिवाय आपल्याला एस टी आरक्षण मिळत नाही. हे कुठल्याही भूलथापाला बळी न पडता संघटना घर तर पक्ष हे सर्व बाजूला ठेवून आपल्याला आगामी काळामध्ये त्या धनगर समाजातील युवकांनी आपली ही लढाई स्वतःच्या खांद्यावर घ्यावी. कारण यातले हा सरकार या दुजाभाव करत आहे. या सरकारला आपण यापुढे धनगर समाजाची ताकद दाखवून आणि आपल्याला मुंबई गेल्यानंतर एस टी एस टीचं आरक्षण आपल्याला आणल्याशिवाय आपण स्वच्छ बसणार नाही. त्याचबरोबर या सर्व समाज बांधवांच्या बद्दल मी धनगर समाजाचा अभिनंदन करतो. तेवढे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजय भाऊ. यानंतर बाजार समिती सभापती आशिषजी सोनटक्के यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं.
जय मल्हार, जय मल्हार. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. रयतेचा राजा शिवछत्रपती ज्यांनी आपल्या घटना दिली असे बाबासाहेब आंबेडकर ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकात तरलेली नसून गरीब श्रमिक यांच्या हातात तरलेली आहे असा संदेश देणारे अण्णाभाऊ साठे, ज्याच्या मनगटामध्ये बळ आणि बुद्धी चातुर्य आहे तो कोणत्याही परिस्थितीत राज्य करू शकतो अशा संदेश देणाऱ्या आपल्या अहिल्या माता, समतेचे शिकवण देणारे महात्मा बसवेश्वर, या सर्व महापुरुषांना वंदन करून खरं पाहता दोन हजार चौदाला आपला जो बारामतीला मोर्चा झाला होता त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देऊ. फडणवीस साहेब, तुमने तो हमको वादा दिया था, फडणवीस साहब आपने तो हमको वादा दिया था एसटी आरक्षण का, लेकिन आपने वादा भूल दिया है. लेकिन ये धनगर अभी नहीं भूलेगा, जिसको बिठाया वही बिठाने का. ज्यांनी वादा दिला तो वादा पाळला नाही, म्हणून जो ज्याच्या पाठीशी धनगर तो सत्तेत आहे. जे आपली वाटमारी करतो त्याची वाटमारी करणार आपण आहोत. कारण भारतीय जनता पार्टीच्या मागे, पक्षाच्या पाठीमागे, सत्ताधारीच्या पाठीमागे धनगर समाज पूर्ण ताकदीने उभा होता. जो आपली मागण्या मान्य करत नाही आपण त्याच्या पाठीमागे नाही, ना पक्ष नाही ना काय नाही, फक्त पहिला धनगर मग बाकी. पहिला माझा समाज, पहिला माझा समाज हा शोषित, पीडित, वंचित समाज आहे. आजपर्यंत आज सुद्धा गावगाड्यात भटका समाज आहे. या भटका समाजाला थांबा थांबा, बसा बसा. त्या भटक्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये जर आणायचं असेल तर एस टीचं आरक्षण आपल्याला घ्यायचं आहे. आता आपली लढाई या निर्णायक टप्प्यावर आलेली आहे. दीपक भाऊ बोराडे तेरा चौदा दिवस झालं उपोषण करतायत, पण सरकारला जाग येत नाही. जाग कशी आणायची हे तुम्हा आम्हाला ठाऊक आहे. पहिला आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतोय, ज्या वेळेस मुंबईची हाक येईल दीपक भाऊकडे, तर आपण सर्वांनी एकजूट होऊन मुंबईची कास धरायची आहे. या आरक्षणासाठी, या मोर्चासाठी आपण या सगळेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद भैया. यानंतर महेश दिलबर यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मोर्चाला संबोधित व्हावं.
थोडं शांत बसा, काही हरकत नाही. ही आपली खरी संस्कृती इथं आलेली आहे. काय घाबरा घाबरी करून उठवू नका, तुम्ही शांत बसा. ही धनगरांची खरी संपत्ती आहे, तुम्ही खाली बसा, शांत बसा, थोडं ऐकून घ्या मला. मी फक्त तुम्हाला संबोधित करण्यासाठी परभणी जिल्ह्यामधून आलोय. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू धनगर बांधवांनो, दोन मिनिटं फक्त ऐकून घ्या. माझा भाऊ म्हणला की मी इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे. I am also engineering graduate from Mumbai, but there are only few degree members which are holding the more than graduation. Why? कारण तुमच्याकडे फक्त काही जण का आहेत की जे की आरक्षण, जे की तुमच्यापाशी ग्रॅज्युएशनच्या नंतर शिकलेले आहेत. कारण भाऊ जसं म्हटले आमचे की बाबासाहेब म्हणले होते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आपण कुठेतरी शिक्षणात कमी पडतोय. मला असं पाहिजे की कमीत कमी प्रत्येक धनगर हा कमीत कमी ग्रॅज्युएशन तरी पाहिजे. मग त्यासाठी कुठेतरी शिक्षणात कमी पडतोय का आपण? बाबासाहेब जसं म्हणले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरेल. कदाचित मी कधीतरी पिलं म्हणून आज मी गुरगुरतोय तुमच्या समोर आणि सरकार समोर तुमची बाजू मांडतोय. आणि हे धनगर सुशिक्षित तेवढेच आहेत आणि रगील पण तेवढेच आहेत. यांच्या वाटी लावू नका, लागू नका. सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. मी फक्त तुम्हाला चार पाच मुद्दे घेऊन आणलेत, ते मी तुमच्या समोर मांडतोय. मेहरबानी करून माझे एवढे मुद्दे ऐकून घ्या. बांधवांनो, दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस माझं फर्स्ट इयर चालू होतं त्यावेळेस आरक्षणाची चाहूल उठली होती. त्यावेळेस मला कुठेतरी अपेक्षा होती. मोदी साहेबांनी आपल्या तिथं घोषणा दिली होती, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने. पण ह्याच्यावर धनगर समाज खुश झाला. किती भोळा बाबडा बघा माझा बांधव, माझ्या रक्तातले तुम्ही, तुमचं आणि माझं कुठेतरी डीएनए काय म्हणून माझ्या अंगावर काटा येतो तुम्हाला बोलताना. माझा बाबडा जो समाज आहे तो याच्यावर बोलला आणि नरेंद्र मोदी साहेबांना त्या लहरमध्ये आणून तिथे बसवलं. मग बांधवांनो, तुम्ही प्रत्येक बाजूला निवडणुका आला की आश्वासन देताय, असं का वर करता? आमचं काय चुकलंय का? मी ज्या गंगाखेड तालुक्यामधून येतोय त्या गंगाखेड तालुक्यामध्ये रेल्वे स्टेशनला नाव आहे बांधवांनो, गंगाखेड.
त्या इंग्लिश मधल्या नावामध्ये शेवटी आर लागलेला आहे आणि गंगाखेड मराठीमध्ये डी लावले. अरे र आणि ड चा फरक इथंच आहे. कोणी विलास म्हणते, कोणी विलास म्हणते, कोणी विमल म्हणते, कोणी कमल म्हणते. अरे र ल अरे हा उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये थोडासा भाषेचा फरक आहे. मग तुम्ही धनगर आणि धनगरांमध्ये असा फरक का करताय? का काही कारण कारण आहे का? आमचं काही चुकलंय का? खरं आरक्षण इथं बसलेल्यांपैकी नाहीये, गरज त्या मेंढरावाल्यांना आहे. कुठे एखाद्याच्या शेतामध्ये थोडंसं मेंढरू पडलं तर त्या ठिकाणी त्याला माय बहिणीवर शिवाय.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.